नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली म्हात्रे, Dipali's Mejwaniमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता मस्त थंडी पडत चालली, तर मस्त बाजारात लाल लाल गाजर येत आहेत. तर आज मला मस्त बाजारात गेली तर मस्तपैकी लाल लाल गाजर मिळाले, तर आज मी घेऊन आली. तर आज आपण गाजरचा हलवा करून बघूया. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते आणि मी कसा बनवते ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला आपण गाजरचा हलवा बनवायला सुरुवात करूया. तर हे बघा, हे गाजर असे मी स्वच्छ धुवून व्यवस्थित असे खिसून घेतलेत. हे साधारण दोन किलो गाजर आहेत. हे बघा, मस्त लाल लाल असे गाजर. आणि हे मी स्पेशल गोकुळ दूध घेतले, एक लिटर आहे हे. तर मी काय खवा बिवा वापरणार नाही, कारण आता बाजारात काय व्यवस्थित खवा वगैरे येत नाही. तर मी अशा स्पेशल गोकुळमध्येच हा हलवा बनवणार आहे गाजरचा. तर असं मी खिसून घेतलं हे. हे साधारण मी पाव किलो साखर घेतली. आता गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर मी अंदाजाने अशी पाव किलो पेक्षा थोडी जास्त साखर घेतले, तर आम्हाला कमी गोड लागतो, त्याच्यामुळे मी साखर थोडी कमीच घेणार आहे. आणि ही वेलची घेतले मी एक चमचा. आणि हे असे मी बदाम कापून घेतलेत, असे मोठेच जरा लांबडे लांबडे कापलेत. आणि हे असं तूप घेतले, हे गावठी तूप आहे ते घेतले, साधारण दोन चमचे आपण घेणार आहोत. तर हे मी हलवा बनवायसाठी भांडे ठेवले. आता मी गॅस चालू करून घेते आणि त्याच्यात मी दोन चमचे तूप टाकणार आहे साजूक. आता तूप व्यवस्थित गरम करायचं आणि हे आपण खिसलेलं गाजर त्या तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं. बघा, भांड पण आपलं गरम झालं आणि तूप पण आता वितळायला सुरुवात झाली. तर हे मी गाजर खिसून घेतले ते घालून घेते आणि व्यवस्थित असं फास्टवरच भाजून घ्यायचं चांगलं दहा मिनिटं. तर हे बघा, असं मी व्यवस्थित असं तुपावर भाजून घेते गाजर आणि गॅस मी फास्टच ठेवलाय. आणि असं हे तुपाबरोबर असं मस्त मऊ करून घ्यायचं गाजर.
तर असं मी दहा मिनिटं आता भाजून घेते. बघा दहा मिनिटं झालेली आहेत आणि हलवा पण आपला तुपावर मस्त भाजून झालेला आहे. आणि बघा कलर पण किती अजून मस्त आला. तुपावर असा व्यवस्थित भाजला की कलर छान येतो. आणि बघा हे पूर्ण भांडं पाव झालं, अर्ध होतं ते पूर्ण असं व्यवस्थित शिजवून घेतल्यामुळे कमी झालं गाजर खिचलेलं. तर आता मी हे दूध घालून घेते. दूध काय मी गरम नाही केलं, मी असंच घालणार आहे. त्याच्यात आपल्याला आता हे गाजर शिजवून घ्यायचं आहे दुधामध्ये. तर चला आता आपण दूध घालून घेऊया. हे दोन लिटर एक लिटर दूध आहे, म्हणजे दोन किलो गाजर होते, त्याला मी एक लिटर स्पेशल गोकुळ दूध घेतलं. तर आता हे व्यवस्थित दुधामध्ये आता आपण हा गाजर शिजवून घेऊया. तर आता हा शिजण्यासाठी एक पंधरा मिनिटं तरी लागतील आणि मी गॅस आता फास्टच ठेवते. तर चला आता आपण पंधरा मिनिटांनी परत बघूया. बघा पंधरा मिनिटं मस्त दुधात पण असा गाजर शिजवून घेतलाय मी. आता आपण साखर, वेलची आणि बदाम पण घालून घेऊया. तर मी बदाम पण घालून घेते, वेलची पण घातली. आता बघा हे साखर पण घालते मी, पहिली जरा कमीच घालते, मग जरा टेस्ट करून परत मी लागली तरच घालेन, नाहीतर काय घालणार नाही. आता परत हे मी फास्टवरच गॅसवर ठेवते पंधरा मिनिटं. गॅस काय मी स्लो केलाच नाही आहे. बघा मस्त खव्यासारखाच कलर आलाय. आता चला पंधरा मिनिटं परत हे साखरेत शिजू द्या चांगला आपला हलवा. तर सगळे बोलतात की मावा टाकल्यावरच हलवा मस्त होतो, तर असं काही नाहीये. व्यवस्थित दूध टाकलं तर पण हलवा छान लागतो खायला. तर काय बाजारात हलवा माव्याची काय क्वालिटी चांगली नसते, त्याच्यामुळे मी काय कधी वापरत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. तर हे बघा साखर टाकून पण मी मस्त असा साखरेत पण शिजवून घेतला आणि आता आपला हलवा खाण्यासाठी तयार आहे. तर हा मी जरा ओलसरच ठेवणार आहे, आम्हाला एकदम सुका आवडत नाही. जर तुम्हाला एकदम सुका आवडत असेल तर तुम्ही जास्त सुका करू शकता. आणि बघा हे वाडगा भरून मी साखर घेतलेली, तेवढी काय लागली नाही. जरा टेस्ट करून बघितलं तर गोडच वाटला, तर मी थोडी कमीच टाकली अगोदर साखर. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता.
जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.